नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज जे आपण पा पाहणार आहोत ते की पहिल्या तीस दिवसातलं जे सोयाबीनचं नियोजन आहे सोयाबीन पिकाचं, त्याबद्दल थोडी त्याबद्दल थोडी आपण माहिती घेऊ. मित्रांनो, जसं की तुम्ही पाहताय, आम्ही या सोयाबीनमध्ये जे हा हात कोळपं होतं, सायकलवरचं कोळपं, ते चालवलं आहे. ही आपली पंचवीस जूनची पेरणी आहे. सातशे सव्वीस सॉरी के डी एस सातशे त्रेपन्न फुले किमया ही व्हरायटी आहे. आणि आपण तणनाशक फवारणार नाही यावर्षी, त्यामुळे ते सायकल दुंड स सायकल कोळप्यांनी हे लहान मोठं जे गवत आहे तण व्यवस्थापन केलेलं आहे आपण अशा रीतीने. हे एकरी सव्वीस किलोचं प्रमाण आहे याचं, बघू शकता. हे अशा रीतीने आहे सोयाबीन आपली. तर मित्रांनो, सांगण्याचा जर आता हे जे आहे पहिल्या तीस दिवसामधलं जे नियोजन आहे ते कशा प्रकारे आपण करायचं आहे, तर आता जवळपास जवळ सगळ्यांचेच द दहा ते पंधरा दिवस झाले असतील किंवा कोणाचे वीस दिवस झाले असतील सोयाबीन पेरून. तर ज्यांनी बीज प्रक्रिया केली आहे त्यांना काही अडचण नाही, पण ज्यांनी बीज प्रक्रिया केलेली नाही, सीड ट्रीटमेंट केलेली नाही, त्यांना गर्डल बिटल आणि जे खोडमाशीचा अळीचा प्रादुर्भाव आहे तो या या कंडिशनमध्ये या पिरियडमध्येच होतो जास्त करून. तर त्याचं कंट्रोल करावं लागेल तुम्हाला, त्याबद्दलही मी तुम्हाला माहिती सांगेन पुढे. तर मित्रांनो, आणि हुमणी अळी ह्याचाही याच पिरियडमध्ये मरोग मररोगास प्रादुर्भाव करणारी जी हुमणी अळी आहे ती याच पिरियडमध्ये सक्रिय राहते. मित्रांनो, ही कसं असते, हे विंडो पिरियडमध्ये असते. हे हुमणी अळी असेल किंवा गर्डल बिटल असेल किंवा ही खोडमाशी, याचे जे लार्वा असते, ह्याचे जी हे विंडो पिरियडमध्ये गेलेले असतात. हे पहिला पाऊस पडल्याच्या नंतर ते ॲक्टिवेट होतात, त्यांना फेवरेबल कंडिशन मिळालेली असते त्यावेळेला ते ॲक्टिवेट होणार.
तर मित्रांनो, पहिल्या आता तण नियंत्रण जे आहे पंधरा ते पंचवीस दिवसाच्या आतच करा. तणनाशक फवारणी जरी करायची असेल तर ती पंधरा वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यानच करावी मित्रांनो. त्यानंतर त्याचे रूट डेव्हलपमेंट तयार, सोयाबीनची रूट डेव्हलपमेंट झालेली असती, त्यामुळे ते कोळपं चालू शकत नाही आपण, ते सेकंडरी रूट तुटतात किंवा पस्तीसाव्या दिवशी तर सोयाबीनला फुलं लागायला सुरुवात होतात मित्रांनो. तीस तीस पस्तीसाव्या दिवशी तीस ते पस्तीसच्या पिरियडमध्ये सोयाबीनला फुले लागायला चालू होतात, त्यावेळेला डिस्टर्ब करायचं नाही सोयाबीनला. त्याच्या त्याच्यामुळे ही एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की चक्री भुंगा आणि ही खोडमाशीची जी प्रादुर्भाव आहे हा इनिशियल स्टेजमध्येच असतो. इनिशियल स्टेजमध्ये असल्यामुळे होत असल्यामुळे याचा कंट्रोल करायला पाहिजे आणि तोही आत्ताच करायला पाहिजे. तर याच्यासाठी तुम्हाला थायमेथॉक्झाम प्लस लॅमडा सायहॅलोथ्रिन अलिकामध्ये मिळेल. हे कॉम्बिनेशन जे अलिकामध्ये आहे, किंवा तुम्ही इमिडाक्लोप्रिड प्लस बीटासायफ्लुथ्रिन हेही वापरू शकता मित्रांनो. आणि ही फवारणी वीस ते पंचवीस दिवसाच्या आतमध्येच केली पाहिजे मित्रांनो, तरच याचा प्रादुर्भाव रोकेल. सोबतच मित्रांनो, आता ही जी आहे ही वाढ वाढ होण्याची स्टेज आहे. सोयाबीन वाढीसाठी ही इनिशियल स्टेजच महत्त्वाची असते, पहिले तीस पंचवीस दिवसच महत्त्वाचे असतात. तर सोयाबीन वाढीसाठी तुम्ही पहिली फवारणी ज्याही वेळेला करसाल की त्यावेळेला तुम्ही समजा अलिका किंवा बीटा सायफ्लोथ्रिन प्लस ते आपलं सोलोमन सोलोमन किंवा अलिका हे जर वापरत असाल, प्रोपेक्स सुपरही वापरू शकता मित्रांनो गडल बिटल आणि खोडमाशीच्या कंट्रोलसाठी. पर त्यामध्येच तुम्हाला एकोणीस एकोणीस घालायचं आहे किंवा अठ्ठावीस अठ्ठावीस वापरू शकता मित्रांनो. सोबत एक ॲमिनो ॲसिड वाढ होण्यासाठी हे वापरायचं आहे मित्रांनो. आणि सोयाबीन जर पिवळी पडली असेल तर झिंक सल्फेटचा वापर करायचा मित्रांनो. झिंक सल्फेट सोबत तुम्ही युरियाही वापरू शकता मित्रांनो, फेरस सल्फेटचाही वापर करू शकता. हे हे इनिशियल स्टेजमध्ये जे करायचे हे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. आणि जर सोयाबीन वाढत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही एकरी दहा किलो युरिया वापरू शकता मित्रांनो. तसं तर रेकमेंडेशन मी युनिव्हर्सिटीचं नाही, पण मी एक प्रयोग करून बघितलेला आहे. तर एक दहा किलो युरिया तुम्ही वापरू शकता मित्रांनो.
त्यामुळे सोयाबीनची वाढ होईल. आणि कसं आहे, जास्त वाढ करून करण्यात ही अर्थ नाही मित्रांनो. जास्त वाढ केल्यानंतर त्याचे जे नोड्स आणि इंटरनोड्स असतात, ज्या ज्याच्यामधून जितके जास्त नोड्स तितके फ्लॉवरिंग आणि त्या नोड्सवरतीच फ्लॉवरिंग होती मित्रांनो. जितकी जास्त फ्लॉवरिंग तितके जास्त शेंगा, हे असं असतं मित्रांनो. आणि आता असंच माझ्या एका मित्राने मला विचारला की हे जे आहे हे पिवळं पडत आहे मित्रांनो, हे पहा. तर हे काही रोग नाही, तर ही जी सोयाबीन आहे ही आता रूट डेव्हलपमेंट मूळ मुळांचं वाढ करत आहे त्याच्या स्वतःच्या. तर यावेळेला काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस सोयाबीन ग्रो होते व ग्रो होती त्याच्यानंतर हे जे आहे ग्रो झाल्यानंतर त्याचे रूट डेव्हलपमेंट झालेलं नसते, त्याच्या मुळांची वाढ झालेली नसती. त्यावेळेस त्याला जे इनिशियल स्टेजमध्ये अन्न जे आहे ते हे हे प्रोव्हाइड करते मित्रांनो. हे जे हे प्रोव्हाइड करते. त्याच्यानंतर आणि याच्यानंतर परत पुन्हा ज्या वेळेला रूट डेव्हलपमेंट होईल त्यावेळेला हे पिवळं पडून जातं. ते काय असं विशेष काय बाब नाही आहे, त्याच्याने काही धोका नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हीच माहिती द्यायची होती मित्रांनो. हा जर व्हिडिओ आवडला तर कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कृपया करून सबस्क्राईब करा. मला प्रोत्साहन मिळेल मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.